नमस्कार रिअल मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे आजची ब्रेकिंग न्यूज शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढ मानधनवाढ इतर प्रलंबित मागण्याबाबत आगामी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय काय आहे सविस्तर बातमी पाहूया तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी पेन्शन मानधन वाढ व वेतनवाढ करण्यासह इतर प्रलंबित मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरुवारी आंदोलन केले यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर न झाल्यास मुख्यमंत्री महिला व बालकल्याण मंत्र्यासह इतरांच्या घरावर घेराव आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला त्यासोबत मागण्यासोबत तोडगा न निघाल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी शासनाच्या लाडकी बहीण योजनेच्या कामावर बहिष्कार टाकला सदर आंदोलन आयटकच्या वतीने करण्यात आले गत दोन वर्षापासून अंगणवाडी कर्मचारी वाढीव पेन्शन मानधन व वेतनवाढीसाठी वाड़ प्रयत्न करत आहेत परंतु त्यांच्या मागण्या मंजूर होत नाहीत सदर म्यासाठ कर्मचाऱ्यांनी बावन्न दिवस संप पुकारला होता बावन्न दिवसाच्या संपानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार व महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शनसह भरघोस वाढ देण्याचे आश्वासन दिले होते परंतु अद्यापर्यंत आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली नाही त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे दरम्यान शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढ मानधन वाढ व इतर प्रलंबित मागण्याबाबत आगामी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घ्यावा अन्यथा राज्यातील समस्त अंगणवाडी कर्मचारी मुंबई येथे मुख्यमंत्र्यासह इतर मंत्र्यांचे घर कार्यालय व इतर ठिकाणी पेराव आंदोलन करतील आंदोलनादरम्यान आय टेकचेश गायकवाड सुनीता पाटील नयन गायकवाड सुरेखा ठोसर दुर्गा देशमुख सरोज मूर्तिजापूर ज्योती तातोड मानंदा ढोक सुनंदा पद्याने आधी उपस्थित होते असहकार आंदोलन सुरू अंगणवाडी कर्मचारी अंगणवाडीत फक्त मुलांना शिक्षण व आर देण्यासह विषयाचे कामे करतील परंतु जोपर्यंत शासन प्रशासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत तोडगा काढत नाही तोपर्यंत अंगणवाडी कर्मचारी लाडकी बहीण योजनेचे काम करणार नाही त्यासोबत सर्व अंगणवाडी कर्मचारी योजनांची कामे बंद करून मासिक अहवाल शासकीय बैठका व व योजना सीबी आदी कार्यालयावर बहिष्कार घालून शासनाच्या विरोधात असहकार पुकारतील